उदगीर शहरातील नई आबादी येथील घरात 1,25,365 रुपयाचा गुटखा कारमध्ये भरताना जप्त. उदगीर शहरातील नई आबादी नागोरे मंगल कार्यालयाजवळ एका घरातील गुटखा कारमध्ये भरताना पथकातील पोलिसांना महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ 1,25,365 रुपयांचा गुटखा मिळून आला. या प्रकरणी रविवारी रात्री उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी सकाळी 11:30च्या सुमारास शहरातील नई आबादी नागोरे मंगल कार्यालयाजवळ आरोपीने महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ व सुगंधित पान मसाला, ज्याची किंमत 1,25,365 रुपयाचा माल हा त्याच्या घरातून कार क्रमांक MH 12 KJ 2717, ज्याची अंदाजे किंमत 5 लाख रुपये असे एकूण 6,25,365 रुपयाचा माल आपल्या कब्जात बाळगून वाहतूक करण्याचा तयारीत असताना मुद्देमालास मिळून आला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक आनंद नामदेव श्रीरंग यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात सिद्धेश्वर उर्फ पंतू भालके, राहणार नई आबादी उदगीर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करीत आहेत.